शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख रुपाली आल्हाट यांनी दहा ऑक्टोबर रोजी उपोषणाला सुरुवात केली होती. खरं तर मोशी परिसरातील जे अंतर्गत रस्ते आहेत, त्याचबरोबर डी पीमधले जे मंजूर झालेले रस्ते आहेत, ते गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित होते. त्या अनुषंगाने ते उपोषणाला बसले होते. खरं तर त्यांची तब्येत देखील खालावली होती आणि आता अखेर त्यांनी हे उपोषण सोडलेलं आहे. सहावा दिवस आहे आज या ठिकाणी. त्यांना पालिकेकडनं त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडनं या रस्त्यासंदर्भात काम लवकरात लवकर सुरू करण्याचे आश्वासन मिळालेत. स्वतः रुपाली ताई आल्हाट आपल्यासोबत आहे. खरं तर आश्वासन मिळालेलं आहे, तुमच्या या लढ्याला यश आलेलं आहे. एकंदरीत काय सांगाल तुम्ही, काय भावना व्यक्त कराल?
आज आनंद होतोय खरं तर, एवढा म्हणजे सहा दिवसाचं उपोषण केल्यानंतर का होईना महानगरपालिकेने ज्या मागण्या केल्या होत्या त्या काही प्रमाणात पूर्ण केलेल्या आहेत आणि ज्या काही राहिलेल्या आहेत ते आठ ते पंधरा दिवसामध्ये चालू करण्याचं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. तर अपेक्षा आहे येणाऱ्या काळामध्ये मोशी प्रभागामधील संपूर्ण जो ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो नक्कीच सुटेल आणि नागरिकांची यामधनं सुटका होईल. तर एवढा त्रास होतोय पण ठीक आहे, समाधानी आहे. आपण जनतेच्या कार्यामध्ये नक्कीच एक कार्य करण्यामध्ये सफल झालेलो आहे.
आपल्या शहराचे शहर प्रमुख संजोग वाघेरे असतील, माजी आमदार विलास लांडे, अजित गव्हाणे असतील, अनेक नेते मंडळी या ठिकाणी आले, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष देखील आले. अजितदादांचं काय निरोप त्यांनी तुमच्यापर्यंत दिले?
या ठिकाणी खरं पाहायला गेलं तर शिवसेना आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार गौतमजी चाबुकस्वार साहेब तसेच माजी महापौर संजोग भाऊ वाघेरे या ठिकाणी दोन तीन दिवसापासून ते अधिकाऱ्यांच्या फॉलोअपमध्ये होते आणि त्यांनी सगळी परिस्थिती त्यांना सांगून करण्यासाठी, ही कामं पूर्ण करण्यासाठी त्यांना आदेश दिलेले होते. आणि आज या ठिकाणी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल या ठिकाणी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी अमोल कोल्हे खासदार आहेत, त्यांनी देखील रुपालीताईंना फोन केलेला आहे. त्यांनी देखील आश्वासन दिले की लवकरात लवकर या ठिकाणी जे आहे रस्त्याचं काम सुरू होईल. स्वतः आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील आयुक्त हर्डीकर यांना देखील आश्वासन दिलं होते. दुपारीच उपमुख्यमंत्री अजित पवार हे पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर होते. जनसंवादाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता. त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे काही नेते असतील त्यांनी देखील अजित पवार यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचवला आणि त्यांनी देखील आश्वासन दिलेले की लवकरात लवकर हे रस्त्याचं काम जे आहे ते आम्ही सुरू करू. आणि आज खरं तर रुपाली आल्हाट यांनी हे उपोषण सोडवलेलं आहे. आता आपण पाहतो या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांनी देखील त्यांना फोन करून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. आता नुकताच अमोल कोल्हेंचा देखील तुम्हाला फोन येऊन गेला, काय एकंदरीत त्यांनी माहिती दिली?
अमोल अ, या ठिकाणी शिरूर मतदारसंघाचे खासदार अमोलजी कोल्हे साहेब या ठिकाणी अ, त्यांना त्यांचा आताच फोन आला होता. त्यांनी म- अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनी देखील अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत रस्ता रस्त्याची कामं पूर्ण करण्यासाठी आणि नक्कीच अ, ते अ, प्रत्येक लढ्यामध्ये नक्कीच उभे राहतात सोबत.
अ, पालिकेने जे पत्र तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यामध्ये काय आश्वासन देण्यात आलंय, तुम्हाला काय सांगाल?
ती आता त्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं आहे आणि पन्नास टक्के अ, जी रस्त्याची कामं आहेत ती चालू केलेली आहेत आज. म्हणजे जसं उपोषण चालू झालं होतं तशी कामं चालूच केलेली होती त्यांनी काही स्वरूपामध्ये आणि आज बऱ्यापैकी कामं चालू केलेली आहेत आणि उर्वरित कामं राहिलेली आहेत ती आठ ते पंधरा दिवसामध्ये चालू करण्याचं त्यांनी शब्द दिलेला आहे.
निश्चितच आपण पाहतोय रुपाली आल्हाट यांनी सुरू केलेला आमरण उपोषणाला आता मोठं यश आलेलं आहे. उपोषण त्यांनी आता मागे घेतलेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त श्रवण हार्डीकर यांनी दिलेल्या आश्वासानुसार आता रस्त्याच्या कामाला देखील लवकरच सुरुवात होईल. त्या अनुषंगाने त्यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे. खरं तर गेल्या पाच सहा दिवसापासून त्यांना या भागातील नागरिकांचा असेल, महिलांचा असेल, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत होता. त्या अनुषंगाने आज खरं तर त्यांनी आता उपोषण मागे घेतलेलं आहे. आता हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की लवकरात लवकर महानगरपालिका कशा पद्धतीने या रस्त्याच्या कामाला सुरुवात करते. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास सेवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.